आज आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या शहरातील मार्केटला इथे आम्ही आलो आणि आम्हाला इथे असं कळलं, समजलं की इथे येथे सरकारी कामगार कार्यालय आहे आणि डॉक्टर गुल्हाने या ठिकाणी असतात आणि या ठिकाणी आपले भारतीय संविधानाचे निर्माते शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची महापरिनिर्वाण दिन या ठिकाणी साजरा करण्यात आलेला नाही आणि त्याचे पाहणी करण्यासाठी, सत्यता पडताळून घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो असता तर मी दोनदा गुलाने गुराणे साहेबांना फोन लावला, परंतु त्यांनी माझा फोन काही उचलला नाही आहे. अगोदर रिंग गेली, परंतु त्यांनी रिंगचं काही रिप्लाय दिला नाही. नंतर फोन त्यांनी स्विच ऑफ केलेला आहे आणि मला असं स- म्हणजे समजतं की या ठिकाणी बाबासाहेब अभिवादनाची त्यांनी काही तिथे कार्यक्रम घेण्यात घेतलेला नाही आणि हे मार्केट बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने हे मार्केट आहे आणि या ठिकाणी कार्यक्रम व्हायला पाहिजे होता, परंतु या ठिकाणी कार्यक्रम होताना दिसला नाही मला. सर्व या ठिकाणी बघत असलं या ठिकाणी कुलूप वगैरे लागलेले आहे आणि मी माहिती घेतली इथे काही लोकांशी, सकाळी कोणी आलं का बघितलं, त्यांच्याकडे अशी माहिती मिळाली तर काही कोणी कार्यक्रम या ठिकाणी आले नाही. या ठिकाणी पवार नामक अधिकारी आहेत, त्यांनाही मी फोन केला, त्यांनी सांगितलं की भाऊ आज सुट्टी आहे, शनिवार असल्यामुळे आम्ही कार्यालयात काही येऊ आलो नाही, सुट्टी असल्यामुळे. म्हणजे एकंदरीत असं दर्शन झालेलं आहे की या ठिकाणी बाबासाहेबांचा जे महापरिनिर्वाणाचा जो शासकीय कार्यक्रम आहे तो कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला नसून आम्ही याची सर्व समीक्षा चौकशी करून साठी माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन देऊ आणि या घटनेची सखोल चौकशी करण्यात यावी, याचे सर्व फुटेज पाहण्यात यावे. तसेच जळगाव शहरातील जितके कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये सुद्धा सर्व फुटेज या ठिकाणी तपासावा कलेक्टर साहेबांनी. आम्ही कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन देऊ, आरपीआय रिपब्लिकन पार्टीच्या वतीने, आठवले साहेबांच्या वतीने आम्ही निवेदन देऊ आणि त्यामध्ये आम्ही सांगू साहेब सर्व जळगाव शहरातले सर्व जे शासकीय कार्यालय आहे त्या सर्व शासकीय कार्यालयाच्या दिनांक पाच सहा डिसेंबरच्या रोजीचे सर्व फुटेज, सर्व photo, G P S photo photo मागवावे आणि आपण बघावं की कुठे कोणत्या कोणत्या कार्यालयामध्ये महापरिनिर्वाणाचा बाबासाहेबांचा अभिवादनाचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आलेला नसेल अशा अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करावी अशी आम्ही ठिकाणी या, या ठिकाणी मागणी करणार आहोत. मार्केटच्या आपण बघितलं असेल की या ठिकाणी कामगार का कार्यालय आहे, अन्न भेसळ प्रतिबंधक ऑफिस सुद्धा या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी शासकीय कार्यालय कामकाज होतात. परंतु आपण बघत की आज बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण दिवस आहे, पुऱ्या जगामध्ये सा म्हणजे अभिवादनाचा कार्यक्रम होत आहे आणि त्या धर्तीवर महापालिकेने या ठिकाणी आम्ही बघितलं की अस्वच्छतेचे सर्व प्रमाण आहे, ठिकठिकाणी घाणीचे साम्राज्य आहे, मग दारूचा असेल, सट्टा बाजूला चालू आहे, या सर्व गोष्टीचा एखाद्या आपण विचार केला की या ठिकाणी महापालिकेचं कुठेतरी अपयश झाल्याचं दिसतंय आणि आज तरी त्यांनी इथे स्वच्छता केली पाहिजे होती, त्यांनी आज तरी याकडे लक्ष दिलं पाहिजे होतं. परंतु महापालिका प्रशासन हे फक्त टक्केवारीमध्ये मुजगुल आहे, म्हणजे मशगूल आहे ते नाही. आता पोलीस प्रशासन आपण आपण म्हणण्यापेक्षा आमची जे मागणी आहे की या ठिकाणी हे सर्व आयोग धंदे बंद झाले पाहिजे, आमची अशी भूमिका आहे. मग यानंतर आम्ही एस पी साहेबांची सुद्धा भेट घेऊ की या ठिकाणी हे धंदे बंद झाले पाहिजे, अशी आमची मागणी आहे.